वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळासाठी मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा करणार आमदार शहाजी बापू पाटील. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राचे धडाडीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वृत्तपत्र विक्रेत्याचे स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु अद्याप कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे स्वतंत्र कल्याणकारी मंडळासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करा. याबाबत महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या शिष्टमंडळाकडून आमदार शहाजी बापू पाटील यांच्याकडे मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष सुनील पाटणकर, कार्याध्यक्ष बालाजी पवार, सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कोषाध्यक्ष राजेंद्र टिकार, पश्चिम महाराष्ट्राचे ज्येष्ठ सल्लागार शिव गोंडाखोत यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय कोषाध्यक्ष गोरख भिलाड, सांगोला तालुका अध्यक्ष रविराज शेटे, सचिव उत्तम काका चौगुले, उपाध्यक्ष अमोल बोत्रे, सौ संगीता चौगुले, दत्तात्रय पवारी शिष्टमंडळ आमदार शहाजीबापू पाटील यांची समक्ष भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांकडे यापूर्वीही आपण बोललो आहे व निश्चितपणे पाठपुरावा करू असे आश्वासन आमदार शहाजी बापू पाटील यांनी सदर शिष्टमंडळास दिले. यावेळी शिष्टमंडळातर्फे आमदार शहाजी बापू पाटील यांचा सत्कार करण्यात आला.